पाथरीची भाजी ही एक आयुर्वेदिक भाजी कशी बनवायची त्याबद्दल आज तुम्हाला सांगतोय. पहिले बघूया. हे बघा, पाथरीची पानं आणलेत मी, पानं तोडलेत आणि चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. म्हणजे कसं माती असते ना खाली, माती लागलेली असते, मग ती धुतलेले स्वच्छ होतात. मग ही पानं कवळी कवळी थोडी आणायची, अशी धुवून घ्यायची. मग आता बघा, हे मी असं पकडतोय, हे सगळे पानं एकत्र घेऊन कापायचे. मी असे घेतोय पानं. हे बघा, असं पानं घेतलेत मी आता चांगले जोडून आणि त्याचे असे बारीक बारीक कापून. अशी बारीक बारीक चिरून घ्यायची पूर्ण पानं. आणि पूर्ण चिरून झाल्यानंतर आहे ना वाफवायची, चांगली वाफवून घ्यायची. वाफवल्यानंतर त्याच्यात आपल्या चवीप्रमाणे मीठ, मिरची, हळद हे टाकून घ्यायचं, कांदा बिंदा टाकून एकदम छान भाजी होते. आणि हिचे उपयोग तुम्ही जर, मी तसं म्हणजे माहिती पूर्ण दिलेलीच आहे यूट्यूबला याबद्दल, पण याचे उपयोग तुम्ही ऐकाल ना तर थक्क व्हाल, एवढी आयुर्वेदिक भाजी. आणि आपले पूर्वज हे पहिल्यापासूनच खायचे, फक्त आत्ता हल्ली ना आपल्या लोकांना ह्या भाज्या माहीत नाही. रानभाज्या ह्या विनामूल्य आपल्याला फुकट मिळणाऱ्या निसर्गात उपलब्ध आहेत, पण ते आता बरेचसे जण आपलं काय सुधारण्याचं आव्हान आणतात, कोबी फ्लावर हेच चालू झाले. पण हे सीझनेबल भाज्या आहेत, ह्या सीझनला मिळतात, पावसाळ्यात मिळतात. तर आपले पूर्वज सांगायचे का बुवा आता पावसाळ्यात ही भाजी एकदा तरी खाल्लीच पाहिजे. आजोबा आजी बघा जुने माणसं सांगत होते, तर त्यांचं नक्कीच खरोखर बरोबर होतं. आता तुम्ही जर याचं ऐकाल ना तर एवढे उपयोग भारी आहेत का विचारूच नका. तुम्ही जर ना ही पाथरीची भाजी खाल्ली ना तर ह्या पाथरीच्या भाजीपासून तुमचा सांधेदुखी, दमा आणि कॅन्सर सदृश आजार, म्हणजे ज्या कॅन्सरच्या पेशी असतात ना त्या ह्या पाथरी या भाजीमध्ये नष्ट करण्याची ताकद आहे, एवढे पॉवरफुल आहे आणि फुकट मिळतो, कुठं पैसे तुम्हाला लागणार नाहीत. तर तुम्ही ह्या भाजीचा मी सांगितल्याप्रमाणे ही भाजी बनवा, निश्चित खा. याचा दुसरा उपयोग असा आहे का जर याची मुळं आणली ना, तर मी याची माहिती यूट्यूबला आधी टाकलेलीच आहे. तर याची मुळं आहेत ना, मुळं आणायची आणि साधारण 1-2 कप पाणी घ्यायचं, त्याच्यात 4 ते 5 मुळं असं बोटासारखी घ्यायची आणि ठेचून टाकायची थोडी आणि उकळून घ्यायची. म्हणजे 1 कप पाणी तयार असं उकळवायचं आणि त्या उकळलेलं पाणी गाळून स्वच्छ जर घेतलं ना, तर तुमचे मी सांगितलेले एवढे सांधेदुखी, दमा, पँक्रियाटायटिस म्हणजे स्वादुपिंडाचे आजार, या सगळ्यासाठी हे खूप लाभकारक आहे. तर तुम्ही निश्चित याचा उपयोग करा. मी तुम्हाला आता ही भाजी म्हणजे कापून होतेच, पण ही भाजी कापता कापता तुम्हाला या भाजीचं महत्त्वही सांगतोय, कारण जेणेकरून तुम्हाला याचं माहीत होईल. तर हे कुठेही तुम्हाला आता उपलब्ध होईल, म्हणजे तुम्ही कुठे शेतात वगैरे गेला ना ते सहज मिळेल. आता मी आज हे आणलेलीच आहे भाजी, कारण मी कसं आम्ही हे रानभाज्या सगळे खातोच, निश्चितच आम्ही त्याचा उपयोग करतो, तर तुम्ही पण करा.